आता यांचा अंत झालेला आहे. गोपीचंद पडळकराची जो जीप छाटून आणेल राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्याला पाच लाखाचं बक्षीस आम्ही इथं जाहीर करतो.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर जे जतचे आमदार आहेत, सातत्याने कुठल्या ना कुठल्या प्रकारचे वेगवेगळे वक्तव्य करून ते खळबळ माजून देत आहेत. अशातच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल एक खालच्या दर्जाचं वक्तव्य केले होते, त्यामुळे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावरती त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन, मोर्चे हे सातत्याने काढण्यात येत आहे. यालाच अनुसरून बदलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शरदचंद्र पवार पक्षातर्फे आंदोलन करण्यात आलं होते, ज्यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला, व्यंगात्मक प्रति प्रतिमेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याकडून चपलेने चोप देण्यात आला आणि नंतर त्याचं दहन देखील करण्यात आलं. अशा प्रकारचे सातत्याने वल्गना करणारे हे गोपीचंद पडळकर यांनी पुढे जाऊन तेढ निर्माण करू नये, कोणाच्याबद्दल आक्षेपार्ह बोलू नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी जे कोणी सदर जो आमदार आहे अर्थात गोपीचंद पडळकर याची जीभ छाटून आणून देईल त्याला पाच लाख रुपयाचे बक्षीस त्यांनी जाहीर केलेले आहे. त्यामुळे खळबळ माजलेली आहे. अविनाश देशमुख यांनी सांगितले की कशा प्रकारे हा सातत्याने वेगवेगळे वक्तव्य करतो आणि ते निर्माण करतो. त्यामुळे बदलापूर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे आंदोलन करण्यात आलं.
पक्षामध्ये वाचाळ वीरांची स्पर्धा लागलेली आहे आणि हे स्पर्धक आदरणीय लोकनेते शरदचंद्र पवार साहेब असू द्या, जयंत पाटील साहेब असू द्या किंवा जितेंद्र आव्हाड साहेब असू द्या किंवा आमच्या पक्षाचे सुसंस्कृत नेते असू द्या, यांच्यावरती टीका टिप्पणी एकदम खालच्या दर्जाचे करतात. आता यांचा अंत झालेला आहे. गोपीचंद पडळकराची जो जीप छाटून आणेल राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्याला पाच लाखाचं बक्षीस आम्ही इथं जाहीर करतोय, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसची ही संस्कृती नाही आहे, परंतु आता यांचा अंत झालेला आहे. आम्ही यांच्या सहनशीलतेचा अंत बघणारे नाही आहेत. आजपासून जशा तसं उत्तर देण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. पुनश्च सांगतो, गोपीचंद पडळकराची जो जीप छाटून आणेल त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अवि अविनाश देशमुखच्या माध्यमातून पाच लाख रोख बक्षीस देण्यात येईल.